2025मध्ये लाडक्या बहिणीला खूप म्हणजे खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की सरकार लाडक्या बहिणीला 2100 रुपये हप्ता देणार आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे लाडक्या बहिणीची योजना जी सरकारने लागू केली आहे ती, तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती सांगत आहे मी तुम्हाला. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आजपर्यंत कोणाकोणाला भेटले नक्की सांगा. मला तर भेटलेले आहे. दर महिन्याला 1500 रुपये महिना हा भेटलेला आहे मला. असं नाही की हा भेटलेला नाही म्हणून, मला भेटलेला आहे, कारण आमची काही सरकारी नोकरीला नाही आहे म्हणून भेटलेले आहे. ज्यांचे सरकारी नोकरीला मिस्टर आहेत, नाही तर त्या स्वतः लाडक्या बहिणी त्याच्यामध्ये बसत नाही, त्यांना ते भेटलेले नाही. आणि आता 2025मध्ये सरकारने परत काही नियम लागू केलेले आहे लाडक्या बहिणीसाठी. तर बऱ्याचशे फॉर्म असे वगळण्यात येणार आहे आणि बऱ्याचशा बहिणींना 2025मध्ये 2100 रुपये जो हप्ता भेटणार होता तो भेटणार नाही. आता साड्या घेण्यासाठी जो भेटणार होता तो आता भेटणार नाही आहे. तर ज्या ज्या महिलांकडे फोर व्हीलर नाही तर टू व्हीलर आहे त्यांना हा लाडक्या बहिणीचा हप्ता भेटणार नाही. परत ज्या आंतरराष्ट्रीय आहे त्यांना पण हा हप्ता भेटणार नाही. आणि परत ज्यांच्याकडे ज्यांचा दर वर्षाला 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त खर्च म्हणजे पैसे येतात ना, त्यांना पण दर महिन्याला म्हणजे आता 1500 रुपये भेटणार नाही. म्हणजे बरेचसे असे चार पाच अटी सरकारने लागू केलेल्या आहे. तर म्हणजे ज्यांच्या नावावर गाडी आहे, ज्यांना आंतरराष्ट्रीय आहे, ज्यांचा दरवर्षाला 2.5 लाख रुपये येतात, म्हणजे त्यांचा मग काय म्हणते ते हप्ता असतो, तर ते त्याच्या म्हणजे अडीच का 3 लाख रुपये असं सांगितलेलं आहे काहीतरी. तर ते जे ज्यांना आहे तर त्यांना काही आता भेटणार नाही. अशा पाच अटी आहेत त्या लागू केलेल्या. आणि ज्यांच्या नावावर गाडी नाही, काही नाही, ज्यांचे कागदपत्र व्यवस्थित आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे फॉर्म वगैरे सगळं चेक करून ते लाडक्या बहिणीला सगळे हप्ते देणार आहेत. आणि आजपर्यंत जे मागचे राहिलेले आहे त्यांना पण सगळं हप्ते येत आहेत, पण सगळं आता चेक करून देणार आहे सरकार. कारण सगळ्यांनी काय केलेलं आहे, जे सरकारी नोकरीला असतात त्यांनी पण फॉर्म भरू भरू काहींना हे म्हणजे लाडक्या बहिणीची योजना उचललेली आहे. तर आता कोणाला नाही जास्त म्हणजे बघून हे करून सगळ्यांना पैसे येणार आहे आता लाडक्या बहिणीचे. मला तर आलेले आहे, तुम्हा सर्वांना आलेले आहे की नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय, नमस्कार.